नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या, म्हणजे महाराष्ट्राच्या एका महत्त्वाच्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, पंढरपूरची वारी आणि अर्थातच पालखी सोहळा.
हो, नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण हा सोहळा कसा असतो, त्याचा इतिहास काय आणि आजच्या काळात त्याचं महत्त्व काय आहे हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच.
कारण ही फक्त एक पदयात्रा नाही आहे, नाही का? मला वाटतं ही श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक एकतेचा एक काय म्हणतात त्याला, संगम आहे.
अगदी बरोबर बोललात. ही फक्त परंपरा नाहीये, तर हा एक जिवंत प्रवाह आहे, सामाजिक आणि आध्यात्मिक सुद्धा. आणि शतकानुशतके लाखो लोक यात येतात आणि ती जी ऊर्जा असते ना तिथे, ते जे एकत्रीकरण असतं, ते खरंच खूप वेगळं आहे.
सुरुवात एकदम सोप्या प्रश्नाने करूया का? अनेकांना माहिती असेलच, पण तरीही पंढरपूर वारी म्हणजे नेमकं काय?
हो, तर पंढरपूर वारी म्हणजे आषाढ महिन्याची जी शुद्ध एकादशी असते, म्हणजे देवशयनी एकादशी, त्या दिवशी पंढरपूरला vitthal रुक्मिणीच्या दर्शनाला पायी जाणं.
पायी जाणं हा महत्वाचा भाग आहे.
हो, पायी जाणं. आणि जे लोक जातात त्यांना warkari म्हणतात. हे लाखो warkari असतात, त्यांच्या हातात टाळ असतात, भगव्या पताका असतात.
आणि मुखाने vitthal vitthal, Dnyanoba Tukaram असा गजर करत चालतात.
अगदी शेकडो किलोमीटर चालतात. ही फक्त शारीरिक नाही, तर एक मानसिक आणि आध्यात्मिक यात्रा आहे असं म्हटलं तरी चालेल.
आणि याची मुळं पण खूप जुनी आहेत, बरोबर? म्हणजे असं म्हणतात की 13व्या शतकापर्यंत मागे जातात. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम.
हो, बरोबर. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे स्वतः त्यांच्या भक्तांसोबत, अनुयायांसोबत पंढरपूरला पायी जायचे. आणि त्यांच्यापासूनच ही परंपरा जास्त सुसंघटित झाली असं मानतात. म्हणूनच तर बघा, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून निघते आणि तुकाराम महाराजांची dehuतून.
ह्या दोन मुख्य पालख्या झाल्या.
हो, ह्या दोन मुख्य पालखी सोहळे आहेत.
आता पालखी सोहळा हा शब्द आपण वापरतोय, ही संकल्पना पण रंजक आहे. म्हणजे संतांच्या पादुका पालखीतून नेणं, पण यात एक बदल झालाय असं ऐकलंय, साधारण 1820च्या आसपास.
हो, ही माहिती इंटरेस्टिंग आहे. जे 1820च्या आधी पादुका अशा पालखीतून नाही, तर कापडात गुंडाळून किंवा साध्या टोपलीत डोक्यावर ठेवून न्यायची पद्धत होती. पण नंतर ग्वालियरचे जे शिंदे सरकार होते, त्यांचे एक सरदार होते श्रीमंत निहाळपंती vitthal सेठ म्हणून, आणि मग पुढे हबप शेठ जानाराम महाराज यांनी काय केलं, या पादुकांसाठी खास चांदीच्या पालख्या बनवल्या.
चांदीच्या पालख्या?
हो, आणि त्याला एका मोठ्या सोहळ्याचं स्वरूप दिलं. आता यामागे फक्त भक्ती होती की सामाजिक प्रतिष्ठा पण दाखवायची होती, हा अभ्यासाचा विषय असू शकतो म्हणा.
पण यामुळे या सोहळ्याला एक निश्चित, एक आकर्षक रूप आलं हे नक्की.
पण मग एवढे लाखो लोक एकत्र येतात, त्यांचा प्रवास, त्यांचं राहणं, खाणं पिणं, हे सगळं व्यवस्थापन कसं होतं? म्हणजे कोण करतंय सगळं?
इथेच तर गंमत आहे. म्हणजे बघा, कोणती एक सेंट्रल अथॉरिटी नाहीये.
हो का?
हो, ही सगळी वारी लहान लहान गटांमध्ये विभागलेली असते. त्यांना दिंडी म्हणतात.
दिंडी ऐकलंय.
हो, प्रत्येक दिंडीची स्वतःची ओळख असते, त्यांची परंपरा, त्यांचा झेंडा असतो आणि मोठ्या दिंड्यांच्या व्यवस्थापनासाठी फड असतात. फड? फड म्हणजे एक प्रकारची मॅनेजमेंट सिस्टमच समजा. हे फडकरी मग वारकऱ्यांच्या निवासाची, जेवणाची, आरोग्याची आणि मार्गात शिस्त राखण्याची काळजी घेतात.
अविश्वसनीय. म्हणजे हे सगळं स्वयंशिस्तीने आणि स्वयंसेवेतून चालतं.
अगदी, हेच या परंपरेचं मोठं वैशिष्ट्य आहे.
आणि प्रवास किती मोठा असतो हा? म्हणजे किती किलोमीटर चालावं लागतं, किती दिवस लागतात?
साधारणपणे 230 ते 250 किलोमीटरचा प्रवास असतो हा पायी.
बापरे.
आणि जवळपास 20 ते 22 दिवस लागतात. dehu आणि आळंदीहून निघाल्यावर मग पुणे, सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, नातेपुते असे मोठे थांबे घेत घेत पालख्या पंढरपूरकडे जातात.
आणि प्रत्येक थांब्यावर काय असतं?
प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी रात्री भजन, कीर्तन, भारुडं, प्रवचनं असं सगळं सुरू असतं. म्हणजे सगळं वातावरण एकदम राम कृष्ण हरी आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजराने भारलेलं असतं.
हो.
आणि वाटेत रिंगण म्हणून एक प्रकार असतो, तो पण खूप बघण्यासारखा असतो.
हो हो, रिंगण ऐकलंय. म्हणजे घोडा धावतो आणि warkari त्याच्याभोवती फेर धरतात.
अगदी. ते दृश्य खूप म्हणजे खूप ऊर्जा देणारं असतं.
आता या वारीचे सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व काय आहे? म्हणजे फक्त धार्मिक यात्रा आहे की अजून काही?
नाही नाही, फक्त धार्मिक नक्कीच नाही. त्याचं सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप जास्त आहे.
कसं काय?
अहो, वारीमध्ये संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ महाराज यांच्या अभंगांचं गायन होतं. टाळ मृदंगाच्या तालावर warkari नाचतात, गातात. हातात ज्या भगव्या पताका असतात त्या फक्त धार्मिक प्रतीकं नाहीत, त्या एकतेचं प्रतीक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारीत जात, पात, लिंग, श्रीमंत गरीब, शिकलेला न शिकलेला असा कोणताच भेद नसतो.
काहीच नाही.
काही नाही. सगळे फक्त warkari. एकत्र चालतात, एकत्र जेवतात, एकत्र भजन करतात. म्हणजे ही एक चालती बोलती सामाजिक समतेची प्रयोगशाळाच आहे जणू.
खरे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही यात्रा बऱ्याच अंशी निसर्गावर अवलंबून आहे. त्यामुळे कुठेतरी पर्यावरणपूरक जीवनशैलीचा पण संदेश नकळत मिळतो.
बरोबर. आणि मग येतो तो शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस, आषाढी एकादशी.
हो, आषाढ शुद्ध एकादशी हा वारीचा कळसबिंदू म्हणता येईल. या दिवशी warkari पंढरपूरला पोहोचलेले असतात. चंद्रभागा नदीत स्नान करतात, नगर प्रदक्षिणा घालतात.
आणि मग विठुरायाचं दर्शन घेतात.
हो, vitthal रुक्मिणीचं दर्शन.
त्या दिवशी पंढरपूर अक्षरशः भक्तीच्या सागरात डुंबून गेलेलं असतं.
खरंच, ऐकूनच अंगावर काटा येतोय. हे पंढरपूर वारी म्हणजे फक्त एक यात्रा नाहीये, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा तो एक अविभाज्य घटक आहे. अगदी.
एक चैतन्याची अनुभूती आहे ती. भक्तीची न संपणारी गंगा आहे आणि सामाजिक एकतेचं चालतं बोलतं उदाहरण आहे.
हो. आणि जाता जाता एक विचार नेहमी मनात येतो की कोणतीही एक अशी केंद्रीय सत्ता नाही, शासनाचा थेट कंट्रोल नाही, कोणती आधुनिक मॅनेजमेंट सिस्टम नाही. तरीही केवळ श्रद्धेच्या आणि परंपरेच्या जोरावर स्वयंशिस्तीने लाखो लोकांची ही व्यवस्था शेकडो वर्ष कशी टिकून आहे? आणि फक्त टिकून नाही, तर दरवर्षी वाढत आहे.
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे.
या स्वयंस्फूर्त सामूहिक शिस्तीमध्ये आणि त्या निष्ठेमध्ये आपल्या संस्कृतीच्या सातत्याचं कोणतं रहस्य दडलं असेल, यावर खरंच विचार करायला हवा.